जय मल्हार.
येळकोट येळकोट. आम्ही देवाला गेलो होतो आणि दादूला आला राग.
हा.
बरं आहे का? तुम्हीच सांगा आता, हे बरं आहे का? नाही ना? हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मम्मीच्या मराठी ब्लॉग मध्ये आणि मी आहे वेदन.
अरे तू बोल पटकन. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉग मध्ये. तर आजचा ब्लॉग हा खूप इंटरेस्टिंग असा झालेला आहे, कारण आम्ही चाललो आहोत खंडोबा टेकडीला. आज चंपाषष्टी निमित्ताने खंडोबा टेकडी आमच्या इथे नाशिक येथे, नाशिक रोड येथील कॅम्पला ना, कॅम्प येथे खंडोबा महाराजांचं असं मोठं असं मंदिर आहे. तो त्याच्याच रिलेटेड आजचा ब्लॉग झालेला आहे. तर ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर चला स्वामींचे नाव घेऊन आणि खंडोबा महाराजांचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला करते आहे सुरुवात.
तर चला फ्रेंड्स, पोहोचलेलो आहोत आम्ही खंडोबा टेकडीला. याला टेम्पल हिल असंही म्हटलं जातं. टेम्पल हिल याला या कारणामुळे म्हणतात की ते जरासं उंचावरती आहे, जवळजवळ त्याच्या शंभर एक पायऱ्या असतील, असं चढून जावं लागतं. आणि दुसऱ्या साईडनी पायवाटसुद्धा आहे. तर आम्ही आता पायवाटनेच जाणार आहे, कारण की जेजुरीचा जो काही डोंगर आहे तो चढल्याचं फिलिंगसुद्धा आलं पाहिजे. जेजुरीला जर तुम्ही गेला असाल कधी तर जेजुरीला पायऱ्यासुद्धा आहे आणि पायवाटसुद्धा आहे. तर आम्ही आता इकडनं ताई बोलल्या की आपण पायवाटेनेच जाऊया छानपैकी, आणि पायवाट थोडीशी जवळ असल्यामुळे तिथून लवकर पण पोहोचतं. तर आता इथे ताई म्हणत होते की आम्ही जेजुरीचा गड चढतोय, जेजुरीचा गड चढतोय असं. तर तुम्ही म्हणजे बाहेर ग-, गर्दीच बघू शकता गाड्यांची किती आहे, तर आतमध्ये गर्दी किती असणार आहे. कारण की हे जे मंदिर आहे ना, हे पाचशे वर्षापूर्वी जे जुनं मंदिर आहे आणि इथे दरवर्षी चंपाषष्ठीला मोठा उत्सव भरला जातो, मोठी पूजा वगैरे केली जाते, होम हवन केले जातात, तळी भरली जाते. तर हे माझं पहिलंच वर्ष आहे. ॲक्च्युली मागच्या वर्षी ताई येऊन गेलेल्या ना, तर मग ताई बोललेल्या की ह्या वर्षी चल तू पण, की खूप छान असतं कारण की आणि घरातले आपले जे काही देव देव वगैरे आहेत ना, तर ते सुद्धा आपल्याला भेटी घालवायचे, म्हणजे भेट घालवायची असते, भेट करवायची असते आपल्याला. त्यामुळे मग ह्या वर्षी मी सुद्धा आलेली आहे ताईंसोबत. तर व्हिडिओ ना खूप छान झालेला आहे, व्हिडिओ कुठे स्किप न करता नक्की व्हिडिओ बघा. तर आता बघा पायवाट चढून आता आम्ही आलेलो आहोत. इथे पायऱ्यांची पण सोय केलेली आहे, आपण पायऱ्यांनी पण येऊ शकतो. पायवाट संपल्यानंतर पायऱ्या चालू होतात आणि दुसऱ्या साईडनी पूर्ण स्टार्टपासूनच पायऱ्या चालू होतात टेम्पल हिलला जाण्यासाठी. हे खंडोबा महाराजांचं मंदिरचा जो आजूबाजूचा जो काही परिसर आहे ना, तर तो आहे ना मिलिटरी एरियामध्ये मोडतो, म्हणजे आजूबाजूला सगळं काही मिलिटरी एरिया आहे. तर इथे ना सेफ्टीचा तर प्रश्नच येत नाही, सेफ्टी अतिशय चांगली आहेच, पण त्याशिवाय ना इथे स्ट्रिक्टपणा पण तेवढाच असतो. पण आता कसं आहे ना की, अ, यात्रा असल्यामुळे इथे लोकांची गर्दी तर खूप झालेली आहे आणि इतर वेळी ना खूप शांतता असते इथे. आणि, अ, निसर्गमय असं वातावरण असतं. पण आज लोकांची गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. आणि पोहोचलेलो आहोत आम्ही आता आपल्या मिनी जेजुरीला. तर हे आहे खंडोबा महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर आणि खूप छान असं फुलांनी वगैरे सजवलेलं आहे. ते लाइटिंग वगैरे पण केलेली आहे, पण लाइटिंग वगैरे हे आपल्याला रात्रीच्या वेळेस अतिशय छान अशी दिसणार आहे. पण आणि इथे बघा तुम्ही आता गर्दी बघा किती आहे. आम्ही ऑलमोस्ट घरातून दहा वाजता निघालो होतो, अकरा वाजेपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर अकरा वाजेपर्यंत इतकी गर्दी झालेली आहे. तर दुपार दुपारी दोन अडीच तीन वाजता तर प्रचंड अशी गर्दी झालेली होती. कारण की नाशिकमध्ये एकमेव खंडोबा महाराजांचं ठिकाण आहे. तिथं लोक आहे ना लांबून लांबून दर्शनासाठी येत असतात. आणि तिथेच एक एक स्मृतीस्थळ आहे, किरण स्मृतीस्थळ म्हणून नाव दिलेलं. तर तिथे साई महाराजांची सुद्धा, साईबाबांची सुद्धा म मूर्ती ठेवलेली आहे. तर आजूबाजूचा परिसर अतिशय रम्य आणि निसर्गमय आहे. त्याशिवाय इथे ना येणारे जे काही भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी ते महाप्रसादाचा सुद्धा योजना केलेली होती. तर महाप्रसादामध्ये पुढे बघूयाच आता काय हो काय ठेवलेलं आहे काय नाही. असं देवाच्या दारात येऊन प्रसाद घेण्याचं मोठं भाग्यच लागतं. तर चला आता घरून येतानाच आम्ही हे टाक आणलेले होते. देव देव म्हणतात त्यांना, म्हणजे टाक पण म्हणतात. तर असं म्हणतात की देव देव जे आपले काही देव असतात ना टाक, तर ते भेटी घालण्यासाठी आणायचे असतात, भेटवण्यासाठी आणायचे असतात. तर आता तेच आम्ही सगळी तयारी करून घेतो. एका ताटामध्ये सर्व टाक काढून घेतले, ठेवून घेतलेत. अगरबत्ती, फुलं, दीप वगैरे सगळं काही, तांदूळ असं सगळं काही ठेवून घेतलेलं. आणि घरूनच आहे ना दिव्यामध्ये तेल टाकण्यासाठी आणलं होतं मी, पण आहे ना सगळं तेल माझं त्या देवांच्या ह्याच्यात सांडल्यामुळे ना माझं दे ते सगळं तेलकट तेलकट होऊन गेलं. पण म्हटलं आता पर्याय नाही आहे, दुसरा कपडा पण नाही आहे. सो त्याच्यामध्येच मी सगळे माझे देव वगैरे ठेवून घेतले. खोबऱ्याची वाटी, परत ही ड्युटी, बुदली, जे काही आपल्याला लागतं ना देवाचं सगळं काही सामान, ते सगळं ह्या एका ताटामध्ये काढून घेतलं. घरूनच आम्ही सगळं काही फुलं, नारळ, खोबऱ्याची वाटी, धूप, अगरबत्ती, तेल हे सगळं काही घरूनच घेऊन आलेलो होतो. कारण कसं असतं, प्रत्येकालाच माहिती जत्रेच्या ठिकाणी नाही ह्या गोष्टी थोड्याशा महागच दिल्या जातात आणि ना एक राहतं एक सुटतं, त्यापेक्षा घरूनच व्यवस्थित तयारी करून आम्ही आलेलो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भंडारा. तर भंडाऱ्याशिवाय तर खंडोबारायांना म्हणजे परिपूर्ण नाहीच आहे पूजा त्यांची, नाही का, भंडाऱ्याशिवाय. तर घरामध्ये भंडारा आमच्या ऑलमोस्ट असतो. जेजुरीला कधी गेलो तो भंडारा हा आम्ही सोबत घेऊनच येत असतो. आणि नैवेद्य नैवेद्य पण घेऊन आलेलो होतो. नैवेद्यामध्ये भाकर, चानकी, भाकरीची चानकी घेऊन आलेलो होतो. शिवाय मेथीची भाजी, भरीत, जे काही आपल्या खंडेराव महाराजांचं आवडतं जे काही पदार्थ आहेत ना ते ते घेऊन आलेलो होतो. आणि मग नंतर ताई आणि मी अशा प्रकारे रांगेमध्ये उभे राहिलेलो आहोत.
येळकोट येळकोट
जय मल्हार,
येळकोट येळकोट
जय मल्हार. सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
द्या ना, घ्या बरं घ्या. येळकोट येळकोट जय मल्हार.
का बरं तुम्ही वाजून पाहत्या का? मग जरा असं असं जरा या हातात एक गाडी धरा. इकडे मी गाणं म्हणतो, इकडे या. पुढे या, इकडे गाणं म्हणतो मी.
त्या समोर जा तिकडनं. हे दीदीला सांग सर बाजूला. ए, नाच ना, नाच ना, नाच ना. नाच ना. झालं, एवढंच केलं, लगेच घेतलं. नाचायचं होतं ना आम्हाला. हा ना
हा चला हे.
वेदा घेशील ना?
तर चला फायनली एक तास लाईनीमध्ये रांगेमध्ये उभं राहून आमचा नंबर लागलेला आहे. आम्ही गाभाऱ्यापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हे बघा खंडेराव महाराजांचं छानसं दर्शन असं झालेलं आहे. प्रचंड गर्दी होती, गर्दी असल्यामुळे व्यवस्थित शूट काही घेता आलेलं नाही आहे. वेदांतच घेत होता, त्याच्या हाईटप्रमाणे त्याला जसं शूट घेता आलं तसं त्यांनी घेतलेलं आहे. आणि तुम्हाला खंडेराव महाराजांचं दर्शन पण म्हणजे देण्याचा प्रयत्न त्याने केलेला आहे. तर आता इथे आम्ही जे प्रसाद वगैरे आणलेला होता तो सगळं खंडेराव महाराजांच्या पायथ्याशी लावून आणि आता आम्ही निघालेलो आहोत. मस्त असा भंडारा वगैरे लावून घेतला. जणू काय आम्हाला असं वाटत होतं ना की आम्ही स म्हणजे जेजुरीलाच आलेलो आहोत की काय. मस्त कपाळ असं पिवळं पिवळं झालेलं होतं. आणि त्यानंतर मग वेदांतला आणि दीदीला सुद्धा भंडारा लावून घेतला आणि मग त्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर हे बघा आता इथे पण पालखी आहे ना, महाराजांची पालखी निघाली होती खंडेराव महाराजांची. तर मग तिथं पण आम्ही जे नैवेद्य आणलेले होते ते दाखवले. त्यानंतर बाहेर आल्यानंतर इथे सुद्धा पूजा पूजा करून घेतली. मोठा दिवा लावलेला होता. तर हे बघा ह्या दिव्यामध्ये तेल ओतायचं होतं, पण माझं तेल सगळं म्हणजे पिशवीतच सांडून गेल्यामुळे या दिव्यात काही तेल मला ओतता आलेलं नाही आहे. तर गर्दी बघा ना, गर्दी अशी आहे ना की बस म्हणजे विचारता सोय करून खूप लांबून लांबून लोकं येतात ना तिथे, त्यामुळे मग गर्दी तर फारच असते. आणि खरंच खूप छान वाटतं असे काही आपले जे काही इंडियन फेस्टिवल जे काही आहे ना, तर ते इतके म्हणजे साजरे करायला वगैरे ना खूप आवडतं. आणि तिथेच आहे ना आपल्या शंभूचं पण मंदिर आहे. शंभू का म्हणते तर तुम्हाला माहितीच आहे, मी आमची स्वरा शंभू म्हणते म्हणून आम्ही पण आता श शंकर भगवानला शंभू असं म्हणायला लागलेलो आहे. आणि मग त्यांनासुद्धा आम्ही मस्त भाकरीचा आणि त्याचा भरचा जो काही नैवेद्य आणला होता ना घरून, तो पण दाखवून घेतला आणि छानसं शंभूचं दर्शन करून घेतलं. आणि खूप छानसा दिवस गेला बरं का चंपाषष्टीचा माझा. अतिशय प्रसन्न असं वातावरण म्हणजे वाटत होतं दिवस. म्हणजे आम्ही सकाळी अकराला निघालेलो, तीन चार कधी वाजलेले काही समजलं नाही. आणि इथे आमच्या चिमुरड्यांनी पण दर्शन वगैरे करून घेतलं. आणि तुम्हाला तर माहिती आहे दर्शनाच्या बाबतीत, देवाच्या बाबतीत आमचे चिमुरडे कसे मागे राहणार ना. मस्त धूप अगरबत्ती वगैरे पेटवून छानसं दर्शन आम्ही करून घेतलं. त्यानंतर आम्ही आलो इकडे तळी भरण्यासाठी. तर खंडेराव महाराजांच्या नावाची तळी भरतात चंपाषष्टीला, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. जे काही देव आणलेले आहेत आम्ही टाक घरून, तर मग ते ताई, दिदी, स्वरा हे ताईंचे ताईंच्या देवांची म्हणजे ताईंच्या घरच्या देवाची तळी भरायला बसले.
हर हर महादेव चिंतामण मोरया बैरी गजानन नाही नाही आता तसं नाही या बाई माझ्या अंगात काय नाही कसं इकडे कुणी तो माणूस महाराज की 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 सदानंदाचा देव काढून घ्या, दुसऱ्या नंबरवर देव घ्या.
तर अशा पद्धतीने छानसं दर्शन पण झालं, परत नैवेद्य वगैरे पण ठेवून झाले, तळी पण भरून झाली. आणि त्याच्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे चिमुरडे काय बरं वरती फेकत आहे, तर ते फेकतायत खोबऱ्याचे पाच तुकडे. तर भंडाऱ्यामध्ये बुडवलेले प खोबऱ्याचे पाच तुकडे हे वरती फेकायचे असतात, तर तेच त्यांचं फेकायचं काम चालू होतं. आणि इकडे बघा आमची दीदी, आता हिच्याकडनं खरंच नारळ फुटणार आहे का? पण नाही, मला फोडायचं मला फोडायच्या नादामध्ये तिचं चाललं आहे नारळ फोडायचं काम. तर आता बघूया तिच्याकडनं फुटतंय की नाही. अरे बापरे, तो बॉल नाही आहे ग दीदी, बॉल सारखंच ती करायचं चाललं होतं. आणि त्यानंतर वेदांत, वेदांतसुद्धा चाललं होतं त्याचं नारळ फोडायचं काम, पण वेदांतकडनं पण काही नारळ फुटलेलं नाही आहे. आणि इकडे बघा नारळ नारळ पाणी पिण्याची पद्धत बघा आमचीवाली कशी आहे ते.
डायरेक्ट तोंडालाच नारळ लावायचं काम चाललंय दीदीचं. आणि वेदांतकडनं फायनली काही नारळ फुटलेलं नव्हतं. मग तिथे एक काका होते, त्यांच्याकडनं फोडून घेतलं. छानसं गोड पाण्याचा आनंद घेतला वेदांतने. त्यानंतर आम्ही आलो आहोत महाप्रसादाचा आनंद घेण्यासाठी. तर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितले की नाही की महाप्रसादसुद्धा आहे इथे. सो आता चला बघूया महाप्रसादामध्ये काय काय आहे बरं. भूक तर खूप लागलेली होती, कारण सकाळचं निघालेलो होतो, नाश्ता वगैरे पण केलेला नव्हता. त्यामुळे इथं आल्यानंतर बघितलं, अरे वा महाप्रसाद आहे, तर मग मस्त महाप्रसादाचा लाभ घेणं कसं बरं सोडणार आम्ही. तर महाप्रसादामध्ये होतं मस्त मसाले भात होता, वांग्याचं भरीत होतं, भाकर होती, शिरा होता. छानसा असा आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर हा जो काही एरिया आहे ना, तर तो आहे ना मिलिटरीचा एरिया आहे, तर तो मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. खूप सुंदर असा आहे आणि थोडीशी वरती चढाची बाजू असल्यामुळे ना सगळा परिसर म्हणजे पूर्ण देवलाली कॅम्प वगैरे सगळं काही दिसतं इथून.
आम्ही देवाला गेलो होतो आणि दादूला आला राग.
हा बस
तुम्हीच सांगा, हे बरं आहे का? तुम्हीच सांगा आता, हे बरं आहे का? नाही ना? सॉरी, माफ कर.
झालं.
अरे आम्ही जरा त्या ना किती हळू जातं.
हा
पहिले तर आम्ही झाडावर लटकायचो जोरात.
अरे बाळा, हा झाडाचा नाहीये, झुला आहे, याला झुला म्हणतात. हळूहळू द्यावा लागतो तो.
आम्ही ते
फ्रेंड, झाला आहे अशा प्रकारे आमचं छानस मिनी जेजुरीचं दर्शन आणि तुम्हाला पण मी केलेलं आहे खंडोबा महाराजांचं दर्शन. सॉरी, मधलं एकदम मधलं गाभाऱ्यामधलं नाही दर्शन देऊ शकले, कारण गर्दी तुम्ही बघितलीच किती होती ते.
दादा, मला गन्याचे ज्यूस पिण्यामध्ये कोणी चालत नाही. मला मला दूध पिण्यामध्ये कोणी चालू शकत
करा. चीअर्स. सांडल सांडल, हळू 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 हळू, बस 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 ना रे, शांत आहे ना रे.
मला दूध पिणं दाखव ना.
गन्न्याचा ज्यूस या प्यायला.
मीठ घेऊन ये जा. मी तुझं हात बंद आहे. वर पड का अजून?
बाळा एवढं वरतून नको टाकू,
अरे बघ.
याच्यात टाक.
पडलो.
हा
मी एवढं घेऊ? हा.
बस. थंडीचे दिवस आहे, थंडीचे.
हे घ्या ना. खायचे काम चालू आहे.
ते तोंड करून बसायचं.
इकडं क्रॉसचे काम चालू आहे.
हा.
तर चला फ्रेंड्स, आजचा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा आणि कमेंट्समध्ये जय खंडेराव लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.